इलेक्शनसाठी ओबीसीच्या जागेवर ओबीसीलाच तिकीट मिळावं ही इच्छा होती आमची. हॅलो.
ठीक आहे ना.
कारण थोडंसं सर जनतेचं थोडीशी नाराजी आहे. ओबीसी जागेवर ओबीसी तिकीट द्यावं अशी आमची इच्छा आहे.
कोण बोलतोय?
भवर बोलतोय, भवर.
कुठून?
अंबड, अंबड.
कुठं ठेवू राहिलो आपण?
काय म्हणले?
कोणत्या वार्डातला विषय आहे?
वार्डातलं नाही सर, पूर्ण अंबडचाच आहे. ओबीसी जागेवर ओबीसीच द्या जसं.
अरे वार्डातलं सांग ना तू, मग मला लक्षात येईल ना.
4 number ward.
आणि 3 नंबरला ओपन मधून देऊ राहिलो आणि तिथं ओबीसी ऍडजस्ट नाही करायचं का?
नाही सर, इथं कसं आहे माहिती आहे का, ओपनला
अरे अरे ऐकून घे रे.
हा बोला ना सर.
कोणाचं ऐकून बोलतो कोणाशी तू? 3 नंबरला दोन्ही जागा ओपन आहे.
बरोबर.
तिथे एक ओबीसी ओपन देऊ राहिलो.
बरोबर बरोबर.
4 नंबरला काय झालं?
नाही.
viral झालं का? तू कोणा सांगितलं?
नाही नाही, कोणी सांगितलं नाही मला. माझी इच्छा आहे म्हणून.
मग कोणाचं ऐकून बोलतो तो?
ठीक आहे सर.
वाद नको करायचं, धंदे बंद कर ना.
बरं सर, चुकी झाली माझी, तुम्हाला कॉल केला मी.